Wani येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णालयातील गलथान कारभार वाभाडे काढत ग्रामपंचायतीने वैद्यकीय अधीक्षक, अधिकारी व कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. परिसरातील ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने हा विषय ग्रामसभेत आला होता. त्या अनुषंगाने वणी लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड यांच्या उपस्थितीत वणी ग्रामीण रुग्णालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामीण रुग्णालयातील होत असलेल्या तक्रारीचा पाढा वाचायला सुरुवात केली. परिचारिकांची रुग्णांशी वागण्याची पद्धत, कर्मचाऱ्यांचा अनियमितपणा याबाबत ग्रामस्थांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर BN More यांना फैलावर घेतले. वैद्यकीय अधीक्षक यांचा कुठल्याच प्रकारे कर्मचाऱ्यांवर वचक नसल्याने कर्मचाऱ्यांची मनमानी असल्याचे बैठकीत दिसून आले. महत्त्वाची बाब म्हणजे कार्यालयीन कर्मचारी, आरोग्य कर्मचारी वेळेवर येत नाही. सकाळी 9 वाजेला सुरू होणारी बाह्य रुग्ण तपासणी कधी 10 तर कधी 10:30 वाजेला सुरुवात होते. या सर्व समस्यांबाबत ग्रामस्थांच्या वतीने सतीश जाधव यांनी पाढाच वाचला, अनेक प्रश्नांची सरबत्ती केली. तसेच या ठिकाणी असलेल्या बायोमेट्रिक हजेरीची प्रत मागितली असता देण्यात टाळाटाळ करण्यात आली. बैठकीदरम्यान वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मोरे यांना सर्वांसमोर कर्मचाऱ्यांना प्रत काढायला सांगितली, परंतु कर्मचाऱ्यांनी वेगवेगळी कारणे सांगत टाळून नेले. नंतर संबंधित कर्मचारी आलाच नाही, पासवर्ड त्याच्याकडे आहे असे सांगून टाळले. तसेच रुग्णालयात व परिसरात असलेली स्वच्छता, रुग्णालयाच्या अगदी भिंतीला लागून कचऱ्याचा ढीग साचलेला, रुग्णालयातील कचरा साचल्याने मच्छरांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव येथे वाढलेला आहे. रुग्णालयातील स्वच्छतागृहाची स्वच्छता नाही, याबाबत दुर्लक्ष होत आहे. यांसारख्या असलेल्या अनेक समस्या किरण गांगुर्डे, गणेश देशमुख यांनी मांडल्या. तसेच रुग्णालयाला 1.5 वर्षांपूर्वी सोनोग्राफी मशीन आले असून ते धुळखात पडले आहे. काही दिवस अडगळीत पडलेले होते, त्यासाठी पाठपुरावा केला नाही, आजही तसेच पडून आहे. वणी येथे डायलिसिससाठी युनिट सुरू करण्यासाठी सर्वे करण्यात आला होता. त्यासाठी जागा नसल्याचे कारण दाखवून वैद्यकीय अधीक्षक यांनी प्रस्ताव परत पाठवला. याबाबत सामाजिक कार्यकर्ते रविकुमार सोनवणे यांनी खंत व्यक्त केली. या भागासाठी महत्त्वाच्या असलेल्या सोनोग्राफी, डायलिसिस यांसाठी प्रयत्न करणे आवश्यक असून ही दुर्लक्ष केले. ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख, रविकुमार सोनवणे, राकेश थोरात, किरण गांगुर्डे, गणेश देशमुख, सतीश जाधव, दिगंबर पाटोळे, मयूर जैन, विजय बर्डे, सुनील थोरात, कैलास धूम, रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, परिचारिका व ग्रामस्थ उपस्थित होते. वणी ग्रामीण रुग्णालयाच्या समस्यांबाबत अनेक मिटिंगा, बैठका झाल्या. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री, विधानसभा उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीत अनेक वेळा बैठका घेऊनही या ठिकाणच्या परिस्थितीत अद्याप बदल झालेला नाही. मागचे पाढे 55 असाच प्रकार आहे.
तुला काय माहिती ब्लिडिंग जास्त होतं? कोण सिस्टर होता त्या दिवशी 15 तारखेला, 15 ऑगस्टला सकाळी कोण होतं? मी कंटिन्यू फोनवर बोलत असता, डायरेक्ट तक्रार आहे पेशंटची, कुठे साहेबांना बोलू.
हो, चालेल सर, बोलू शकता.
हा, जात विचारता, पेशंटची जात विचारली जाते. जात कशाला विचारली जाते?
जात केली जाते. आमच्या वारंवार तक्रारी असताना आम्ही यांच्याकडे मागणी केली असता आम्हाला ती उपलब्ध होऊ शकली नाही एक तासात आणि अजूनही ते देण्यास तयार नाही. आमचा सर्व ग्रामस्थांचा हा एक संशय का हा बायोमेट्रिक प्रिंटमध्ये सुद्धा यांनी काहीतरी बदल केलेले आहेत, कारण यांचा स्टाफ वेळेवर हजर असत नाही. या बोलताना तुमच्या स्टाफमध्ये सुद्धा या बोलताना ऐकत नाही. आमच्याकडे यांच्या कंप्लेंट भरपूर मागणी करून देखील सुद्धा बायोमेट्रिकची प्रिंट आम्हाला मिळाली नाही. आमचा सर्व ग्रामस्थांचा याबद्दल एक संशय की ह्या बायोमेट्रिक प्रिंटमध्ये यांनी काहीतरी फेरबदल केलेला असेल किंवा करायचा असेल, म्हणूनच हे आपल्याला आत्ता बायोमेट्रिक प्रिंट आत्ता देऊ शकत नाही. तारीख कधी तुमची आली? तारीख बघितली का तुमची? ॲक्च्युअली तारीख तीच होती. त्या सरांनी, गोटेकर साहेबांनी, सुशिक्षित व्यक्तिमत्व, त्या साहेबांनी सांगितलं की ह्या बाईचं माझ्याकडे लक्षच नाही.
बायोमेट्रिकची प्रिंट आत्ता मान्य सदस्यांना उपलब्ध सांगितल्याप्रमाणे तात्काळ उपलब्ध करून देण्यात येईल.
सर, आता मीटिंग सुरू होऊन किती वेळ झाला?
हे सुरू झालं आहे, पण तिथं काही तांत्रिक अडचण असेल ना.
नाही नाही, मी तांत्रिक काय अडचणी, तांत्रिक काय अडचणी?
का हो, एक मी विचारून सांगतो ना, तांत्रिक नेमकं काय अडचण आहे ते.
आता तुम्ही आम्ही तुमच्या समोर बसलो, कमीत कमी 2 तासावर मीटिंग चालू आहे, तरीसुद्धा तुमच्याकडे बायोमॅट्रिक प्रिंट अजून येत नाही.
हो,
मग तुमच्या कर्मचारी तुमचं ऐकत नाही का?
ऐकतात ना, काही तांत्रिक टेक्निकल अडचण असेल तिथं.
हा, मग त्यांनी का नाही दिले अजून?
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रितेश पारख, वणी.